ओम साईराम मैत्रिणींनो, जयश्री फॅशन हबमध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आज आपण बघणार आहोत साडीला गोंडे कसे लावायचे. तर बघा, काही वेळेला आपल्याला साडीबरोबर हे असे रेडीमेड गोंडे दिले जातात, तर ते लावत असताना आपल्याला पहिल्यांदा अंतर मेंटेन करून घ्यावं लागतं. तर बघा, साडीची मी बरोबर सेंटरला घडी घातली आणि जिकडून फोल्ड पोर्शन आहे तिकडून दोन इंचांवर पहिला एक मार्क लावून घेतला आणि त्यानंतर चार चार इंचांवर मार्क लावून घेतले. तुम्हाला याच्यापेक्षा जवळजवळ हवे असतील गोंडे तर तुम्ही गोंड्यांची संख्या वाढवू शकता. आता इथे आपल्याकडे बारा गोंडे आहेत, तर बारा गोंड्यांसाठी मी इथे या पद्धतीने मार्किंग करून घेतलेलं आहे. तर हे बरोबर बारा गोंड्यांसाठी मी चार चार इंचांवर मार्किंग केलं, त्यामुळे हे बरोबर बारा गोंडे इथे लागलेले आहेत. सेंटरपासून दोन इंच घेतल्यामुळं कसं झालं, या बाजूला दोन इंच आणि मागच्या बाजूचे दोन इंच असे बरोबर चार इंच अंतर मधलं आलेलं आहे. आणि यानंतर आता हे बघा गोंडे आहेत ते आपण हे सोडून घेऊयात. अशा पद्धतीने हे रेडीमेड गोंडे आपल्याला साडीबरोबरच काही वेळेला आलेले असतात आणि ते आपल्याला साडीमध्ये कसे अटॅच करायचे तेच आपण इथे आज शिकणार आहोत. घरच्या घरी अगदी कमीत कमी वेळेमध्ये तुम्ही हे गोंडे लावून घेऊ शकता आणि तुम्हाला तुमच्या साडीचा लुकसुद्धा खूप अट्रॅक्टिव्ह दिसायला मदतच होईल. तर बघा, या पद्धतीने पहिल्यांदा आपल्याला दुहेरी धागा ओवून घ्यायचा आहे आणि जो आपला गोंडा आहे त्याचा वरचा पोर्शन जो होता त्याला फोल्ड करून बघा या पद्धतीने आतल्या बाजूला ठेवायचा आहे. तर आतल्या बाजूला ठेवून त्याच्या बरोबर दोन्ही बाजूतून सुई आपल्याला घाल आत घेऊन परत पुढच्या बाजूनी वरती घ्यायची आणि त्याला बरोबर मध्ये आपल्याला तो स्टक करायचा आहे. तर असे चार ते पाच वेळा आपल्याला असे धागे खालून वरती खालून वरती असे करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला दोनदा गाठ देऊन घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला हा धागा कट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला अशाच पद्धतीने आपण दुसरा गोंडा लावून घेणार आहे. तर बघा, हे जे गोंडे आहेत हे तुम्ही रेडीमेड आत्ता आहेत हे रेडीमेड आहेत, पण याच पद्धतीचे गोंडे आपण घरच्या घरी सुद्धा खूप सोप्या पद्धतीने बनवून घेऊ शकतो. ते सुद्धा मी तुम्हाला एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये अगदी नक्की दाखवेन. आत्ताच्या या व्हिडिओमध्ये फक्त आपण बघणार आहोत की हे गोंडे कशा पद्धतीने आपल्याला साडीमध्ये घरच्या घरी आपला आपण स्वतः लावून घेऊ शकतो. तर ही अगदी सोपी ट्रिक आहे, सोपी पद्धत आहे, काहीही आपल्याला करावं लागत नाही. फक्त धागा आणि सुई तुमच्याकडे असेल तर त्याच्या मदतीने तुम्ही इथे अगदी प्रॉपर पद्धतीने आणि हे गोंडे आहेत हे आतल्या बाजूला लावायचे आहेत. तर बघा, व्यवस्थित बघून घ्या, एक दोनदा तुम्ही बघा म्हणजे तुम्हाला अगदी हे अगदी इझिली येऊन जाईल. तर या पद्धतीने हा आपला गोंडा लावून झालेला आहे.
आणि यानंतर पूर्ण साडीला जेव्हा आपण गोंडे लावून घेऊ त्यानंतरचा लुकसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि याच्यामध्ये अजून एक मी तुम्हाला सुचवू शकते की जर कॉन्ट्रास्ट म्हणजे आता ह्या साडीचा कलर आहे तो क्रीम कलर आहे, तर क्रीम कलरचा धागा असतो त्या धाग्याचे गोंडे बनवून सुद्धा आपण या दोन गोंड्यांच्या मध्ये तो एक गोंडा क्रीम कलरचा अशा पद्धतीने जरी अरेंज केला तरीही खूप छान दिसेल. पण आता सध्या यामध्ये आपण काही तसं करणार नाही आहोत, कारण कस्टमरचं साडी आहे आणि त्यांना फक्त हे एवढेच गोंडे याच्यामध्ये लावून हवे आहेत. नेक्स्ट एखादी साडी जेव्हा माझ्याकडे तशा पद्धतीची येईल तेव्हा मी ती पद्धतसुद्धा तुमच्याबरोबर शेअर करेन. चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि त्याचबरोबर त्याच्यासमोर जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करून ठेवा की ज्यामुळे मी जेव्हा पण अशा पद्धतीचे व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येईल आणि तुमच्याकडून तसे व्हिडिओ मिस होणार नाहीत. आणि अशाच अजून शिलाईशी रिलेटेड म्हणजे ब्लाऊजचे, शिवण क्लासचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, ते तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने पेपर कटिंग करून तुम्ही तुमचं स्वतःचं ब्लाऊज अगदी इझिली शिवून शक घेऊ शकता. आणि त्या पद्धतीमध्ये जर काही अडचण आली तर तुम्ही मला कमेंट करून विचारूही शकता. तर चला अशाच पुढच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत ओम साईराम. काळजी घ्या स्वतःची.